राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी काल भूमिका स्पष्ट केली की आम्ही शेतकऱ्यांची karjmafi करणार नाही, दिलेला शब्द पाळणार नाही. शेतकऱ्यांनी 31 मार्चच्या आत त्यांचं कर्ज भरून टाकायचंय. त्यानंतर मोठ्या प्रमाणात रोष सरकारच्या विरोधात निर्माण झाला. आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, eknath shinde यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, संजय शिरसाट मंत्री आहेत त्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. तर त्यांच्या प्रतिक्रिया काय आणि त्यांच्या मते karjmafi कधी करणार आहेत आणि आपल्याला karjmafi आताच हवी आहे याच्यावर आपण बोलणार आहे. आंदोलनाची घोषणा सुद्धा आज मी करतो आहे, त्याच्यामध्ये मोबाईल नंबर सुद्धा तुमच्यासोबत शेअर करतो आहे. सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेऊयात. अजित पवारांचं स्टेटमेंट तर तुम्हाला माहिती आहे की त्यांनी विषय धुडकावून लावलेला आहे, शेतकऱ्यांना एक प्रकारचा दम दिलेला आहे. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे की राज्याचे मुख्यमंत्री आहेत, कॅबिनेटचे प्रमुख आहेत आणि त्यांनीच ही घोषणा केली होती की शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा. ते आज काय म्हणाले की अजितदादांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेसोबत आम्ही सहमत आहोत आणि अजितदादांची भूमिका ही सरकारची भूमिका आहे हे फडणवीस म्हणालेले आहेत. त्यानंतर एकनाथराव शिंदे काय म्हणाले ते बघूयात आपण. ते असं म्हणाले की आम्ही जे आश्वासन दिले, जो जाहीरनामा प्रसिद्ध झाला, प्रत्येक आश्वासन आम्ही पाळणार आहोत आणि त्यामध्ये आम्ही बिलकुल प्रिंटिंग मिस्टेक असं म्हणणार नाही, परंतु आमची आर्थिक परिस्थिती मजबूत झाल्यानंतर आम्ही ही सर्व आश्वासनं पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट हे काय म्हणाले तर ते म्हणाले अजितदादांनी चर्चा करून निर्णय घ्यायला हवा होता. म्हणजे थोडक्यात त्यांचं म्हणणं होतं की अजितदादांनी शेतकऱ्यांच्या karjmafiचं सांगितलं, ही आमच्याशी चर्चा करायला हवी होती, पण दादांनी ती चर्चा केली नाही. परंतु यांच्याशी काय चर्चा करायची, एकनाथराव आणि देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांशी चर्चा करूनच त्यांनी ते केलं होतं, कारण की त्या दोघांनी त्यांच्या शब्दाला अनुमोदन दिलेलं आहे. म्हणजे एकटा ajit pawar शेतकरी विरोधी नाही, तर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथराव शिंदे हे दोघं सुद्धा शेतकरी विरोधी आहेत. यांनी शेतकऱ्यांना फसवलेलं आहे आणि फसवून सत्ता काबीज केलेली आहे. हे आता सूर्यप्रकाशा इतकं ढळढळीत सत्य आपल्या समोर उघड झालेलं आहे. विजय वडेट्टीवार हे विरोधी पक्षातले एक नेते आहेत. ते असं म्हणाले की राज्य डबघाईस आलेलं आहे, दिलेल्या आश्वासनाचा विसर सरकारला पडलेला आहे, सरकारची नियत नाही, सरकारची अवकात नाही, अशा पद्धतीने त्यांनी ते हे केलेलं आहे. आणि उद्या बँका शेतकऱ्यांना कर्ज मिळणार नाही अशी त्यांना चिंता आहे. परंतु हे फक्त बूम समोर आल्यानंतरच बोलतात. वास्तविक विरोधी पक्षाची जबाबदारी असते की सत्ताधाऱ्याला रणी रणी आणणं आणि त्यांच्याकडनं आश्वासन पूर्ण करून घेणं. मी नेहमी सांगतो की हे देवेंद्र फडणवीसांकडनं यांनी शिकलं पाहिजे, परंतु हे त्या संदर्भात काहीही करत नाहीत. त्याच्यानंतर हर्षवर्धन सपकाळ जे नवनिर्वाचित काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत, त्यांनी तर खूप खरमरीत टीका केली. ते म्हटले ना शरम आहे ना जीभ थरथरते, राक्षसी प्रवृत्ती आहे, यांनी फसवणूक केलेली आहे, मतं घेतलेली आहे. आता या सगळा विषय तुमच्या लक्षामध्ये आलेला आहे. सरकार karjmafi करणार नाहीये आणि सरकारची karjmafi करण्याची मानसिकता नाहीये. त्यांना आधी सुचलं नाही आर्थिक शिस्त, त्यांना आता सत्ता काबीज केल्यानंतर आर्थिक शिस्त सुचती आहे.
त्याच्यामुळं आता आंदोलन उभं राहिलं पाहिजे. मी मागे एक दोन व्हिडिओ केले होते, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना सांगितलं होतं की तुम्ही कमेंट्समध्ये तुमचे मोबाईल नंबर द्या, मी तुम्हाला संपर्क करतो, आपण एक नियोजन बैठक घेऊ, त्या बैठकीमध्ये आंदोलनाची रूपरेषा ठरवू. मी मॅनेज होणार नाही, कुणाला मॅनेज होऊ देणार नाही, मॅनेज होणाऱ्यांना सोबत घेणार नाही. जे काय असेल ते कॅमेऱ्यासमोर असेल, जे पोटात असेल ते ओटात असेल, जे शेतकऱ्यांच्या समक्ष असेल, शेतकऱ्यांच्या साठी असेल, कुणाची तरी जिरवण्यासाठी किंवा कोणाला तरी खूप बढती देण्यासाठी हे आंदोलन नसणार आहे. हे आंदोलन सरकारच्या विरोधात नाही, हे आंदोलन त्या ठिकाणी विरोधकांच्या सोबत नाही, तर हे आंदोलन शेतकऱ्यांच्या हितार्थ आहे. आम्ही विरोधकांना आदरानंच बोलू, परंतु त्यांच्याकडनं या सगळ्या गोष्टी आम्ही मान्य करून घेऊ. लोकशाही मार्गानं आपण हे आंदोलन करणार आहोत. माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला मोबाईलवर दिसतोय, तुम्ही याच्यावर कॉल कराल तर तुमचा कॉल लागणार नाही, इतके फोन घेणं शक्य नाही. माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिसतो आहे 8263932206 हा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. हा व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे, तुमचं नाव, तुमचं गाव, तुमचं तालुका, जिल्हा, तुमचा पत्ता आणि तुमची काय भूमिका आहे ती सुद्धा तुम्हाला 2-4 ओळीमध्ये लिहायची आहे. आणि आम्हाला गर्दी नकोय, आम्हाला माणसं दर्दी पाहिजे आहेत. मी कोणी नेता नाहीये, मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे, माझं सामाजिक देणं लागतंय आणि म्हणून मी रस्त्यावर उतरतो आहे. आणि जे खरंच रस्त्यावर उतरू शकतील, शेतकऱ्यांसाठी लढू शकतील, त्यांनीच मोबाईल नंबरवर मला मेसेज करायचा आहे. हौशा नवशा गौशांनी मेसेज केला नाही तरी चालेल, हे मला तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. मित्रांनो, अभिनय तो कभी नाही, कारण की यांनी यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं MSP वर 20% अनुदान देतो. ठीक आहे, बाकीच्या गोष्टी यांना 5 वर्षाचा कार्यकाळ आहे, पण MSP वर अनुदान हे 6 महिन्याचं पीक असतं. सोयाबीनची शासकीय खरेदी झाली आहे, कापसाची शासकीय खरेदी झाली आहे, त्याचं MSP वर 20% अनुदान कुठं गेलं? इतर बऱ्याचशा घोषणा केलेल्या आहेत, त्यांचा जाहीरनामा आम्हाला, हा जाहीरनामा तुम्ही आहे, हा आम्हाला तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण करून द्या. इतकी सरळ सोपी मागणी करायची आहे, फालतूची टीका करायची नाही, आक्रस्ताळेपणा करायचा नाही, उरबडवेपणा करायचा नाही, फालतूच्या प्रसिद्धीसाठी पुढे पुढे करायचं नाही. शांततेनं, संयमानं शेतकरी आंदोलन एक मार्गदर्शक आंदोलन आपल्याला उभं करायचं आहे आणि खास करून शेतकऱ्यांच्या माझ्या वयाच्या तरण्या भांडपोरांना घेऊन आपण हे आंदोलन उभं करतो आहोत. शेती माती संस्कृतीसाठी karjmafiची प्रत्येक अपडेट या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. त्याकरता हे चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पाठवा, हा व्हिडिओ विरोधकांपर्यंतही पाठवा, कारण की त्यांना सुद्धा आपल्या सोबत आपल्याला उतरवायचं आहे आणि आपल्याला आपल्या मागण्या मान्य करून घ्यायच्या आहेत. धन्यवाद. आपलाच dnyaneshwar kharat patil.